आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे तीनशे ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे. त्याबरोबरच दोन मोठ्या आकाराचे कांदे व दोन मोठ्या आकाराचे टमाटर कापून घेतलेली आहे. थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि इथे मी जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर मी इथे दीड चमच टाकत आहे. त्याचबरोबर अर्ध्या चमचपेक्षा थोडी कम हळदी पावडर टाकत आहे आणि आता मी इथे एक चमच मीठ टाकलेली आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती. कढई गरम झाल्यानंतर आता आपल्याला हे शेंगदाणे इथे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. बघू शकता तुम्ही छान असे खरपूस भाजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे एका वाट्यामध्ये काढून घेऊया आणि आता आपल्याला हे शेंगदाणे थंड होऊ द्यायचे आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर बघू शकता मी त्याची सोल काढून घेतलेली आहे व आता हे शेंगदाणे मी मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेणार आहे. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, असंच बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता हे शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आता आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट एका वाट्यामध्ये काढून घ्यायचा आहे. बघू शकता सर्व शेंगदाण्याचा कूट आपण एका वाट्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या चटणीला फोडणी घालायची आहे. त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर तिथे जिरा मोहरी टाकायचं आहे आणि त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आहे. आपल्याला या चटणीमध्ये कांदे व टमाटरचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, म्हणजे चटणी ही चविष्ट बनणार. तर बघू शकता कांदे आपण टाकलेले आहेत. आता कांद्यांना शिजू द्यायचं आहे छान. कांदे छान शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता टमाटर टाकून घ्यायचे आहेत आणि या टमाटरांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे टमाटर पण शिजू द्यायचे आहेत. आता आपण या टमाटरांना काही वेळासाठी झाकून ठेवूया. मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटांनंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण या टमाटरांना छान असं परतून घेऊया आणि आता आपण जे सुके मसाले घेतलेले होते ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आणि या मसाल्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून आपण या मसाल्यांना छान शिजवून घ्यायचं आहे. मसाले छान शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडा पाणी टाकायचं आहे. बघू शकता थोडंसंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. इथे अर्धा ते एक ग्लास पाणी आपल्याला टाकायचं आहे. बघू शकता या प्रकारे.
थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बघू शकता आणखीन आता आपण थोडंसं पाणी ॲड करूया आणि छान असं परतून घेऊया. बघू शकता मी इथे अर्ध्या ग्लासपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. स्लो गॅसवरती दहा ते बारा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता चटणी छान अशी शिजलेली आहे. आता आपण या चटणीला छान असं परतून घेऊया आणि आता आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता कोथिंबीर मी छान असं बारीक बारीक कापून घेतलेला होता आणि आता आपली चटणी हे रेडी झालेली आहे. ही चटणी खायला खूपच चविष्ट लागते आणि बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty चटणी लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.